अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न नेहमीच पडला असतो की चांगली लोकं असतात ना, त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याचा जन्म होण्यापूर्वी कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिल्या जातात, नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही, स्वतः देवसुद्धा त्यांचे भाग्य बदलू शकत नाही. पूर्वीचे लोक पहा ना, त्यांचे आयुष्य म्हणजेच शंभर वर्षे किंवा त्यापेक्षा पण ते जास्त लोक आयुष्य जगायचे. पण आताचे बघा ना, आताचे माणसं सत्तर ते ऐंशी, लय झालं सत्तर किंवा त्याच्या अगोदरच त्यांचं आयुष्य हे कमी असतं. परंतु जे चांगले लोक आहेत ना, त्यांचा मृत्यू लवकर होतं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. चांगल्या माणसाला देव त्यांच्याजवळ लवकर बोलवून घेतो. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की असं का घडतं? शेवटी यामागचं कारण काय आहे? चांगली माणसं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तर चला आपण पाहूया की चांगली लोकं हे लवकर मृत्यू का पावतात. श्रीमद भागवद्गीतामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस तर मृत्यू हा निश्चितच होतो. कारण जिथं देव देवांना पण जे चुकलं नाही ते आपल्या साध्या मनुष्याचं काय काय घेऊन बसलात. श्रीकृष्ण असं म्हणतात की रामकृष्ण आले गेले त्या विनका जग राहिले. तसंच आहे, एक ना एक म्हणजे जन्म घेतला म्हणजे एक ना एक दिवस मृत्यू हा नक्कीच ठरलेला असतो. हे सत्य आणि हे कटू सत्य. प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात, म्हणजे त्या कशा विधिलिखित केलेल्या असतात. तर त्या पाच गोष्टी कोणत्या ते आपण पाहूया. पहिली म्हणजे कसं, मनुष्याचा जन्म कधी केव्हा आणि कोणत्या घरी होणार हे आपल्या हातामध्ये नाही. कारण ते जर आपल्या हातात असतं तर आपण श्रीमंताचं घर हे नक्कीच ठरवलं असतं. आपला जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा असं आपल्या प्रत्येकाला वाटतं, कारण आपण प्रत्येकाचा जन्म हा श्रीमंताच्या घरी असता ही तर भाग्याचीच गोष्ट असते. परंतु तसं नाही, भाग्याच्या मागं कर्म जोडले गेले आहे आणि त्या कर्माच्या आधारेच आपले भाग्य ठरत असतं. म्हणून आपल्या भाग्यानुसारच आपला जन्म कुठेही ठरलेला असतो. दुसरं म्हणजे काय, मनुष्याचा विवाह कधी कुठे आणि कोणासमोर होणार हे तुम्हाला पण माहीत नसतं. कारण आपल्याला कसं वाटतं, आपण एखाद्या संग आपला विवाह करावा असं आपल्याला वाटतं, परंतु तस तसं न होता विवाह आपला दुसऱ्या व्यक्तीबरोबरच होतो. कारण हे सर्व विधिलिखित असते, कारण जोड्या ह्या उपरवाल्याने ठरवलेल्या असतात असं म्हणतात. तर तिसरं म्हणजे काय, मनुष्याकडं धन संपत्ती रुपये पैसा कितीही असला तरीही मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. मेहनत सर्वजण करतात, श्रीमंत तर प्रत्येकालाच बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काहींना उशिरा यश मिळतं. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकर श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांना रोजचा खर्च चालू शकेल एवढंच धन कमवू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते तर कोणाला त्याच्या वाडवडिलांची संपत्तीही मिळते. चौथी गोष्ट म्हणजे काय, मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान, कीर्ती, ज्ञान असो. मित्रांनो, एक गुरु त्यांच्या सर्व इच्छित शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो त्या विधीला लवकर ग्रहण म्हणजे तो विद्या लवकर ग्रहण करतो, परंतु जो कर्मी बुद्धिमान असतो त्याच्या बुद्धीनुसार कर्म शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्याला सारखेच बनवलं आहे. सर्वांची शरीररचना एकसारखीच केली आहे. एक दोन विचार करण्याची मेंदू त्यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी, तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. चला तर पाचवी गोष्ट आपण जाणूया. मनुष्याचा मृत्यू केव्हा, कधी व कुठे होईल हे मनुष्याच्या हाता हातात आहे का? त्याचा जन्म होण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेलं असतं. तर या पाच गोष्टी मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच देवाने मनुष्याच्या साठी निर्धारित केलेल्या असतात. या गोष्टी अटल आहेत, या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, भाग्य बदललं कर्मापासून, त्यामध्ये कर्मप्रधान आहे. मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असतं. कर्म आणि भाग्य हे आपलं पुढील कर्म आणि भाग्य ह्या ह्याचं उदाहरण मी तुम्हाला पुढील सांगते. तर कसं उदाहरणासहित सांगते. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नाचे उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याप्रमाणे शिक्षक त्याला गुण देत असतात. येथे परीक्षार्थी म्हणजे विद्यार्थी हा एक कर्म आहे आणि त्यानं तो आपलं कर्म करत असतो. पण शिक्षक काय करतो, शिक्षक हा विधाता आहे जो त्याच्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण हा देत असतो. यावरून तुम्हाला कर्म आणि भाग्य यामधला फरक तर समजलाच असेल. असं म्हणतात की विधात्याने आपल्या मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात त्याला त्यांचे फळ मिळत असतं. एखादं पात्र जर छोटं असलं आणि त्याम त्यामध्ये आपण थोडं जर वस्तू टाकली किंवा एखादं धान्य जर टाकलं तर ते भरतं आणि ते जर वस्तू जास्त असेल तर ते आपल्याला काय होतं, दुसऱ्या पात्रात टाकावं लागतं. त्याचप्रमाणे मनुष्याचं आयुष्य कमी असेल तर त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर चांगले कर्म हे माणसाच्या चांगल्या भाग्यात बदलतं. म्हणून मनुष्याने नेहमी चांगले कर्म करायला हवं, जेणेकरून त्याचं भाग्य हे चांगलं बनेल, त्यांचे जीवन नेहमी सुखी आणि समाधानी राहील. कारण मनुष्याकडे वाईट कर्म केले तर वाईट कर्मामुळे त्याच्या भाग्यात वाईट परिणाम होतील. ज्या प्रकारे बियाणे पेराल त्याचप्रमाणे आपलं रोप हे उगवेल. जसं की चांगले कर्म कराल तर चांगलेच होईल. पैसा, धन, संपत्ती आज आहे तर उद्या नाही. राजाचा रंक व्हायलाही टाईम लागत नाही. देवाच्या मर्जीशिवाय झाडाचे एक पानसुद्धा हलत नाही. म्हणून नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा, मनुष्य ही धरती सोडून कधी ना कधी कोणीही जाऊ शकन.
परंतु जोपर्यंत आपण ह्या पृथ्वीवर आहात तोपर्यंत देवाची भक्ती करायला शिका, चांगले कर्म करायला शिका, दानधर्म करायला शिका, ज्यामुळे तुमचं कल्याण तर होईलच. चल तर चला तर जाणून घेऊया चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. मित्रांनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने पृथ्वीवर हा पाठवत असतो. त्यांचा उद्देश जेव्हा पूर्ण होतो त्यावेळी पुन्हा देव त्याला बोलवून घेतो, कारण तो व्यक्ती देवांच्या हृदयात असतो. तुम्ही नेहमी असं म्हटलेलंच ऐकलंच असेल की चांगले लोक हे देवाला प्रिय असतात म्हणून देव त्यांना लवकर नेतो. चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच होतो. कधी कधी तुम्ही हेही ऐकलं असेल की एखाद्या चांगल्या व्यक्ती चांगल्या व्यक्ती होता, त्याला कधी कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता, तो आपल्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री सुखामध्ये भोजन केले, झोपला, तो सकाळी उठलाच नाही, त्याचा मृत्यू कुठल्या त्रासाने झाला नाही. अशा वेळी लोक म्हणतात देवाने ह्याला किती सुखद मृत्यू दिला आहे. पुराणामध्ये असे सांगितले आहे की मनुष्याच्या मृत्यूच्या वेळी शंभर विंचू चावल्याने जेवढी पीडा होते त्यापेक्षा अधिक पीडा हे मृत्यू होत असताना होते. पण तुम्ही कधी असं ऐकलं आहे का, जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरावर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा लागायचा, कारण त्यांना तसा शाप ऋषीमुनी द्यायची. पण ऋषीमुनींना क्षमा मागितल्यावर ते त्यांना औषध शापही देत असत. मनुष्याला मनुष्य सर्व प्राण्यामध्ये श्रेष्ठ मानले जाते, कारण मनुष्याने त्याच्या शरीरावर मोक्षाचे दार आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचे शरीर एक असं भाग आहे ज्याद्वारे मोक्ष प्राप्ती होते. श्रीहरी विष्णूची भक्ती करून आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. त्याचे नामस्मरण, भजन, कीर्तन प्राप्त करण्यातून मोक्ष प्राप्ती आपण करू शकतो. नाहीतर चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आपल्याला जन्म मृत्यू याचा प्रवास करावा लागतो. पृथ्वी एक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचाच असतो. आपण जेव्हा या पृथ्वीवर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकावर माया आपल्याकडे आकर्षित करून घेते. आपण या जगावर, या माणसावर प्रेम करू लागतो. जेव्हा आपला कधी माणूस म्हणून किंवा एखादा माणूस आपला हे जग सोडून जातो तेव्हाच आपल्याला त्याला खूप वाईट वाटतं आणि तो खूप दुःखी होतो. परंतु गरुड पुराणात असे वर्णन केले आहे की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून कायम यमलोकात जातो. परंतु त्यांच्यासाठी देवदूत येतात. जर कोणी पापी मनुष्य असेल ज्याने पृथ्वीवर खूपच म्हणजे असं वाईट कर्म केलं आहे, त्यांनी खूप लोकांना सतावलं आहे, तर त्यांचा पुढच्या जन्मात पुढचा जन्म त्यांचा नरकात होतो. खूप सारे असे लोक असतात जे त्यांच्या आयुष्यात आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात. त्यांचे शरीर पूर्ण सुकून जाते, शरीरामध्ये फक्त हाडाचा सापळा दिसत लागतो. घरातील माणसेसुद्धा त्यांची साथ देत नाहीत, कोणी त्याला पाहण्यासाठी सुद्धा विचारित नाही. अंथरुणावर पडून मलमूत्रात त्याग करत असतो, उठता येत नाही, शरीर काम करीत नाही. त्याची अवस्था अशी होते की लोक एकच प्रार्थना करतात की देवा, हे प्रभू, ह्यांना लवकर ह्या जगातून घेऊन जा. परंतु देव तसं करीत नाही, कारण त्यांना त्यांचे दुःख सहन होत नाही. त्यांना कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या असं पण ते म्हणतात, परंतु मृत्यू त्यांना सहजासहजी मिळत नाही. घरातील लोकसुद्धा त्यांना हा म्हातारा कधी मरणार असे बोलत असतात. आपण हेच विचार करत असतो की चांगल्या व्यक्ती देव जास्त आयुष्य का देत नाही, परंतु देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे. मनुष्याने या पृथ्वीवर जन्म घेऊन जास्त जीवन जगण्याचा उद्देश नाही, तर त्याने या जन्माला येऊन चांगले कर्म, दानधर्म करावे, देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे. आपल्याकडे प्रत्येक वेळी मनुष्य जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहात, या जगामध्ये आपण कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपण चांगले कर्म करून घ्यावे. परंतु या माया महासागरात मनुष्य इतका बुडून जातो की वाईट कर्म करून तो घेतो आणि स्वतः हजारो लाखो वर्ष चौऱ्याऐंशी योनी तो भटकत असतो आणि कष्ट दुःख सहन करत तो इकडे तिकडे भटकत राहत असतो. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा परमपिता श्री विष्णू यांना मानत असाल तर ओम नमो नारायण हा मंत्र मानायला शिका. तर तुम्हाला कळलंच असेल की चांगले लोक, मनुष्य यांचा मृत्यू लवकर का होतो. तर तुम्ही पण नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. हा जन्म आपल्याला एकदाच भेटलाय, पुढचा जन्म आपल्याला नको, म्हणून ह्या जन्मात तुम्ही नक्कीच मोक्षप्राप्ती करू.